नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज आहे रविवार आणि आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि अगोदर मी कडबं वगैरे करण्याची तयारी करून घेतली होती, ते बघून घ्या आणि नंतर आपण पूजेला वगैरे सुरुवात करूया. चला, अगोदरची माझी तयारी पहिला बघून घ्या. इकडं कडबो करायची तयारी केलेली आहे मी, पुरण करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये गूळ, वेलची आणि हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ, आणि मग त्याच्यात गूळ घालून मिक्स केलेलं आहे आणि वेलचीसुद्धा टाकलेली आहे त्याच्यातच. आणि इथं पीठ मळून घेतलेलं आहे. हे पीठ थोडंसं घट्टच मळून घ्यायचं. आणि इकडं कटाची आमटी केलेली आहे. इकडं आहे वांग्याची भाजी आत्ता करून घेतलेली आहे. थोडीशी नैवेद्यासाठी काढून ठेवलेली आहे, मुलं लहान असल्यामुळे मध्ये मध्ये मागतात वगैरे. आणि इथं भांडी वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतले का, सगळं काम करून घेतलं आहे माझं, म्हणजे नंतर कडबं वगैरे करायला बसलं तर मला सोपं पडेल, सगळं खूप जास्त असं पसारा दिसणार नाही. आणि इकडं भात ठेवलेलं आहे. आणि हे पुरण थोडंसं असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसंच, जास्त बारीक करायचं नाही आहे. आम्हाला पुरणपोळ्या नाही, कडबो करायचे आहेत. आमच्याकडे पडल्यानं वगैरे नैवेद्य कडबोचाच केला जातो. परवा पडल्याचा कार्यक्रम झाला त्यावेळेला मी कडबो केलेले, पण ते थोडेसे कमी, नंतर मग कमी पडले, मग त्याच्यासाठी आज मुलांना परत खायचे आहेत म्हणून आज परत कडबोच केलेत मी. आणि हे काय वाटून नंतर ह्याचेच वाटून तुम्ही पुरणपोळ्यासुद्धा बनवू शकता, खूप छान होतात कडबोसुद्धा. आता आपण कडबो करायला सुरुवात करूया. असं आपल्याला छोटं लाटून त्याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण करंजी करतो ना नवरी, त्याप्रमाणे तसं करून घ्यायचं. आणि हे मग ते पाणी लावून घ्यायचं याला साईडनं, आणि नंतर आपल्याला हे मडचायचं आहे. कॅमेरा पकडायला कोणी नाही, मुलंसुद्धा उठून खेळायला गेलेत, बालोपासनाला गेलेली, त्याच्यानंतर येऊन खेळायला गेलेत ती. आणि पूर्ण असं चांगलं मडचून घ्यायचं आणि नंतर आपल्याला आता हे असं परतायचं आहे. याला ज्या आपण डिझाईनमध्ये हे शेप देऊ शकतो, हे व हे चांगलं दडपून घ्यायचं आहे, नाहीतर मग तेलामध्ये फुटलं जातं. याप्रमाणे एव्हा डिझाईन किती छान झाले. याप्रमाणे आता सगळे कडबो मी करून घेते आणि नंतर भेटू आपण.
इकडं असं सगळे कडून करून घेतलेत मी कडबो. हे बघ, छानशी अशी डिझाईन दिसायले. तेल तापलेलं आहे. आपण याच्यात आता कडबूस केलेले कडबू सोडूया आहे. थोडंसं हलक्या हाताने हलवायचं आणि परतून घेऊयात. खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत आपल्याला. तर खरपूस भाजलेले आहेत. आता सगळे असेच तळून घेते मी. इकडे आता सगळे कडबो तळून घेतलेले आहेत. आता पूजाची तयारी करून घेते. पूजेची तयारी झालेली आहे आता. इकडं स्वामींचा फोटो ठेवलेला आहे. इकडं आहे आमचं कुळदेवस्थान ज्योतिबा. इकडं चापगावचं देवस्थान कोंडेश्वर. इकडं पूर्ण सगळे फोटो आहेत देवांचे. आणि इकडं नैवेद्य तयार केलेला आहे. नैवेद्यामध्ये आहेत कडबू, भात आणि आजचा मेन आहे ते कडू, जे आपण कडुलिंब आणि करवंद, चूर्ण, चारं, आंबा पूर्ण असं मिक्स करून केलं जातं आहे नैवेद्यासाठी. आणि सगळे घरातले सुद्धा सगळे खातो आम्ही. आणि आजचं नवीन आहे त्यामुळे इथं आंब्याचं लोणचं घातलेलं आहे. आज नवीनच घातलं आहे पहिल्यांदाच. आणि इकडं असं पणसुड्याचं पान आहे हे. आजच्या दिवशी पणसुड्याच्या पानामध्ये जेवण केलं जातं. आणि अशी तयारी झालेली आहे माझी, बघू शकता. आत्ता संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि पाडव्या दिवशी सगळेजण नवीन दिवसाची, नवीन वर्षाची सुरुवात म्हणून काहीतरी शेतातली थोडीफार कामं करतात, म्हणजे जोत वगैरे मारणे बैलांनी असं. मग आम्हीसुद्धा थोडंसं रान झालं होतं, ते औषध मारायला आलो आहे. चला दाखवते. यात तेवढं काय वाटे नाही रान खरं, ह्यात तेवढं काय रान नाही म्हटलं, तिकडे साईडला आहे, इकडे हे लई झालंय नाही.
काढल्यावर पुरंच काढतलो बा ते. इकडं फणसाच्या झाडाला फणस बा किती लागलेत. वाजलेले आहेत 6 आणि वातावरण खूप शांत आहे. ती गेले दीड तास, 1.5-2 तास झाले आम्ही औषध मारतोय. खूप सुंदर असं वातावरण आहे आता, शांत एकदम, वारा छान सुटलाय. सूर्यास्त खूप छान होत आहे, दाखवते तुम्हाला. तर खूप छान दिसतोय.